आहे. एकच या निमित्त आपल्या सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आमचे नेते सन्माननीय चंद्रकांत दादा, सन्माननीय माधवरावजी गाडगे साहेब आणि एकदा मनात आणलं की विषय काय होतो हा तालुक्यानं जिल्ह्याला माहीत आहे. चंद्रकांत दादांनी मनात आणलं तर महाराष्ट्रात काय काय घडतं हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि त्यामुळं कोणी कोणाला बसवलं कोणी कोणाला याच्या जाण्यापेक्षा आमच्या नेतृत्वानं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी, नामदार चंद्रकांतदादांनी, माधवराव गाडगे साहेबांनी, आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला की शिरोळ तालुक्यामध्ये ताकदीनं कमळ फुलवायचं. त्याची सुरुवात तुम्ही खात्री बाळगा की त्याची सुरुवात निश्चितपणे दत्तवाडमधून होणार आहे. सर्व म्हणजे आम्ही उतरलोय याचा अर्थ असा आहे की ते जे चार शब्द असतात, साम दाम दंड भेद, जे जे काय करायला लागेल ते सगळं आम्ही करणार आहे. त्यामुळे या बाबतीत आता कुठेही कमी पडणार नाही. हातकणंगल्यामध्ये आमचा एक साधा प्रश्न, मी परवा म्हणजे दानवाडमध्ये फिरत होतो त्या एका कारखान्याचे संचालक मला रावसाहेब भेटले. त्यांना विचारलं की रावसाहेब आमच्या अन्याय आहे तुमचा, आम्हाला काय अन्याय म्हटले तर कोरोचीसारख्या मतदारसंघामध्ये तुमच्या घरच्या व्यक्तीला कमळ चालते आणि शिरोळमध्ये तुम्हाला कमळ का चालत नाही, तिथेही तुम्ही आघाडी का केली नाही, त्यावेळी तुमच्या होणाऱ्या सुनबाई आहेत त्यांना तुम्ही कमळ दिलं, मग ह्याही आमच्या सुनबाईच आहेत, मग त्यांना तुम्ही विरोध का केला. आणि पुढं जाऊन सहजरित्या रावसाहेबांचे संचालक होते, त्यांच्या चिरंजीवान बोलवलं, म्हटलं तुमचं जरा स्टेटस बघूया म्हटलं, ते स्टेटस स्टेटस होतं कमळ, दानवाडची गोष्ट आहे. त्यामुळे ह्या गोष्टी अशा आहेत, आपल्याला काय खोलात फार जायचं नाही. निवडणूक आहे, टीका आम्हाला अजिबात करायची नाही. टीका न करता या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून खाली तळात जाऊन निश्चितपणे या दत्तवाडमध्ये ही सगळी टीम ही सगळी टीम म्हणजे मी या लढलोय, अठ्ठावन्न हजार मला शिरोळमध्ये पडली होती. या मतदारसंघातून मला माहिती आहे कसं कसं करायचं. माझ्या प्रेम करणारी बरीच मंडळी आहेत, मग आत नसतील बाहेर नसतील सगळे असतील, पण या सगळ्या मंडळी बरोबर घेऊन एकच टार्गेट आहे, दत्तवाडमध्ये तिन्ही जागा जिल्हा परिषदच्या मुरारीराजे, पंचायत समिती बाबूराव पवार साहेब आणि टाकळी पंचायत समिती हरिश्चंद्र पाटील, या तिन्ही जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार याची खात्री तुम्ही बाळगा. जय हिंद.